नमस्कार रसिक श्रोते हो, क्रीडांगण या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आणि प्रेरणाचा सस्नेह नमस्कार. रसिक श्रोते हो, बुद्धीचा कस जिथं लागतो आणि आपली बौद्धिक कौशल्याची पातळी कुठपर्यंत पोहोचलीय हे जर आपल्याला पाहायचं असेल तर बॅडमिंटनसारखा खेळ नक्कीच खेळायला हवा. वेगवेगळ्या क्षेत्रातील नामांकित व्यक्तींसोबत आपली ओळख होते, जबाबदारीची जाणीव होते, वेळेचं महत्त्व समजतं आणि मुख्य म्हणजे धोके नेमके कुठे आहेत हे सुद्धा कळायला लागतं. हे सगळं सांगण्याचा प्रपंच एवढ्याचसाठी श्रोते हो, कारण आपण गेल्या चार भागांपासून बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू सर यांच्याकडून या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या आहेत. आजही आपण त्यांच्याकडून आणखी काही या खेळातील बारकावे जाणून घेणार आहोत. चला तर वेळ कशाला दवडायचा, लगेचच ऐकणार आहोत बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू यांच्या प्रेरणा साठ्ये यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पाचवा भाग. आता मला असं याच्या पुढे जाऊन विचारायचं की आपल्या भारतातले लोक किंवा महाराष्ट्रातली जी मुलं आहेत ती जेव्हा इतर देशांशी प्रतिस्पर्धा म्हणून खेळायला जातात बॅडमिंटनच्या स्पर्धा, त्यावेळेला मग त्यांना भाषेचा कधी प्रॉब्लेम येऊ शकतो का? त्यांच्यासाठी काही तुम्ही वेगळे उपक्रम राबवता का?
नाही, ॲक्च्युली मला एवढं ह्याच्यातलं माहिती नाही आहे नॉलेज. इंटरनॅशनल लेवलवर जेव्हा ही आपले टीम्स ही जातात, चायनामध्ये गेलं तर त्यांना तिथं भाषेचा ट्रान्सलेटर असू शकतो, कारण चायनीज लोक आहेत ते काही इंग्लिश बोलत नाहीत, हिंदी तर काही विषयच येत नाही, त्यामुळे त्यांना ट्रान्सलेटर असणार शंभर टक्के.
हं. अच्छा, ओके. इंग्लिशही हिंदी तर काहीच विषय नाही. हां, हां, हां.
जे इकडे जातात कोरिया, जपान किंवा इथं.
बरोबर, बरोबर. कारण बहुतेक सगळ्या खेळामध्ये असंच असतं की आपल्या देशातली किंवा आपल्या राज्यातली मुलं जी आहेत ती इंग्रजी भाषेमुळे मागे पडतात किंवा इंग्रजी भाषेची भीती एक आहे, एक सगळ्याच सराउंडिंग अभ्यास केला तर. तर त्याच्यामुळं सुद्धा काही मुलं खेळामध्ये मागं पडतात, कारण ती भाषा येत नसते, समोरचा काय बोलतो हे समजत नसतं आणि म्हणून ती मुलं खेळासाठी पुढे जाऊ शकत नाहीत, तिथल्या तिथेच खेळतात. म्हणून मी आपलं तुम्हाला विचारलं की हां.
नाही, मला असं वाटत नाही बरं का, असं मला वाटत नाही की भाषेमुळं शेवटी हा रॅकेट हातात गेली की तो तिथं काय असेल ते दाखवणारच, त्याचं कौशल्य आहे ते.
<laughs> हं. संपलं. हां, म्हणजे तिथं तुमचा भाषेचा काही अडसर येऊ शकत नाही.
<laughs> नाही नाही, मला काही वाटत नाही. ॲक्च्युली इंडियामध्ये प्रॉब्लेम येतो आपल्याला.
अच्छा.
तर साऊथ इंडियात जर आम्ही गेलो ना तर साऊथ इंडियामध्ये ती लोकं हिंदी बोलत नाहीत, ती इंग्लिश बोलतात.
हं. हां, हां. बरोबर. इंग्लिश बोलतात.
आपल्याला इंग्लिश येते म्हणून ठीक आहे, पण ज्यांना हिंदी येते आणि ज्यांना इंग्लिश येत नाही, भारतात हा प्रॉब्लेम येते.
हां, हां, तेच. इथल्या इथेच प्रॉब्लेम येतो.
<laughs> इथल्या इथंच प्रॉब्लेम येते.
<laughs>
मी रेफरी म्हणून जातोय ना, अजिबात हिंदी बोलत नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात.
हां.
आपल्याला ते त्यांच्याबरोबर इंग्लिशमधनंच बोलायला लागतं.
अच्छा. खेळाडूंच्या वरती अशी जर वेळ आली तर त्यांनी त्यावेळेला काय करायचं?
मग ते काय त्यांचे कोणतरी मित्र मित्र असतील ते त्यांना सांगून बघ हा काय म्हणतोय असं करून ते सॉर्ट आउट करत असतील.
हां, हां, हां. समजून घ्यायचं.
कारण त्या स्पर्धेला ऑल इंडियातली येतात मुलं, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हो, हो. हां.
त्यांना जर कोणाला हिंदीच फक्त येत असलं, इंग्लिश येत नसलं तर त्यावेळेला मग असंच कोणतरी ओळखीचं कोण असलं तर त्याला असं सांगू शकतो
हां. हं, हं, किंवा ज्याला जी भाषा चांगली येते त्याला त्यावेळेला तिथे पुढे करणं.
त्यावेळेला. किंवा मग आमच्याकडे येतात डायरेक्ट ते खेळाडू की बाबा तो काय म्हणतोय जरा सांगा, मग आम्ही त्याला ट्रान्सलेट करून सांगतो.
अच्छा, हां. हं, हं. बरोबर. म्हणजे रेफरी म्हणून ही सुद्धा जबाबदारी तुम्हाला बऱ्याच वेळेला पेलावी लागते.
हो हो बरोबर आहे की सगळ्या खेळाडूंची जबाबदारी आपली असते, कारण आमच्यात वाक्य आहे की game is for the players.
<laughs> हां.
हा गेम आहे हा प्लेयर्ससाठी आहे, त्यामुळे प्लेयर्सच्या दृष्टीनं जे जे काय काय करता येईल ते त्यांच्या दृष्टीनं हां त्यांना सोयीचं होईल ते आपण करायचं.
हं. ते सगळंच करायचं. बरोबर. म्हणजे घरामध्ये असताना आई-वडील जेवढी जबाबदारी घेऊन मुलांच्याकडे बघत असतात, तेवढीच जबाबदारी तुमच्याकडे ते खेळाडू म्हणून ज्यावेळेला येतात तेव्हा पालक या नात्यानेच थोडक्यात बजावावी लागते.
अगदी अगदी. अहो असं झालं आहे बारा साडेबारा वाजले, मुलं आहेत मुली आहेत त्या, त्यांना सोडायचं आहे म्हटल्यावर आम्ही ते ट्रान्सपोर्टला जाऊन त्यांच्या त्या ट्रान्सपोर्टमध्ये बसून त्यांना हॉटेलवर सोडून पण आलेलो आहे.
हं. हां. सोडून पण आलेलो आहे.
एवढं पण आम्ही करतो, कारण कसं आहे की मुलं बाहेर नाही येतात आणि एक जबाबदारी आपली असते आणि ते दुसऱ्या अनोळखी गावात असतात तर त्यांना कुठला त्रास होऊ नये हा माहिती असतात असं होत नाही.
बरोबर. हो. बरोबर आहे. हां. बरोबर आणि सगळ्याच गोष्टी काही माहिती असतात असं होत नाही. बरोबर आहे. आता या खेळामध्ये सराव तर गरजेचा आहेच, मेहनत प्रचंड घेतलीच पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सातत्य पण ठेवलं पाहिजे. पण सराव, मेहनत आणि सातत्य ह्या तिन्ही गोष्टी सोडून तुम्ही या पलीकडे जाऊन खेळाडूंना काही वेगळं सांगू शकाल का, की काय त्यांनी नेमकं केलं पाहिजे या खेळासाठी?
नाही, बेसिक तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं करून घेतो. मग बाकीचं तुम्हाला सांगितलं ट्रेनिंग प्रोग्राम आहे, त्यानंतर ऑन कोर्ट आहे, ऑफ कोर्ट गोष्टी आहेत, या सगळ्या मिळूनच आपण करतो.
हं. हो. हं.
म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त अजून काय आपण नाही काही हे करत तिथं.
हां, हां. तुमच्याकडं शिकून गेल्यानंतर किंवा एक तुमचा पिरियड संपल्यानंतर त्यांनी वैयक्तिक किती वेळ प्रॅक्टिस केली पाहिजे?
हां, वैयक्तिक असं म्हणजे म्हणू शकणार नाही, कारण आम्ही जे घेतोय ते आम्ही पूर्ण कोर्टवर घेतोय तेवढा त्यांना सफिशियंट राहतो.
कोर्टवरती तिथेच घेत असतात. हां. अच्छा.
आणि मग सकाळी संध्याकाळी मे महिन्यात आपण ते जनरली तो प्रोग्राम हे करतो.
जास्तीत जास्त घेत असता. हां, हां, हां.
पण म्हणजे काही जे टॉपचे प्लेयर्स असतात त्यांना मग स्पेशल सकाळी एक तास दोन तास वेगळा आपण हे करतो.
हं. द्यावे लागतात. अच्छा, म्हणजे वेगळा वेळ.
त्यासाठी अजून एक आता ट्रेनिंग प्रोग्राम मी चालू करतो आहे की वन टू वन, म्हणजे एका प्लेयरला आपण एकटाच एक तास शिकवायचं, जेणेकरून त्याचं जे स्किल आहे त्याची एकदम वाढून जाईल स्किल.
ओके. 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 हां.
सहा महिन्यात आपल्याला त्याचा रिझल्ट यायला लागेल, असं ते एक नवीन आहे प्रोग्राम.
हं, हं, हं. ओके. उपक्रम तुम्ही राबवताय आता.
हो.
हं, हं. त्याचे स्किल्स वाढवण्यासाठी तुम्ही त्याचा प्रॅक्टिस घेणार, त्याला तुम्ही वेगळं प्रशिक्षण देणार. पण हे सगळं करत असताना त्याला बाजूला त्याचा प्रतिस्पर्धी पण हवा. मग त्यावेळेला तुम्ही कसं करणार?
नाही, वन टू वन म्हटलं तरी एका ग्रुपमध्ये एक तीन ते चार जण आपण घेतो.
असतात.
हां, जेव्हा स्ट्रोक प्रॅक्टिस असते त्यावेळेला आपण वन टू वन घेतो, त्यानंतर मग त्यांना मॅच खेळायला देतो.
अच्छा. हं, हं. हां.
या गोष्टी सगळ्या अशा मिक्सअप केलेल्या आहेत, पण शक्यतो कमीत कमी आणि शक्यतो फोकस त्या मुलांवर केलेला या दृष्टीनं, कारण तोच ॲक्च्युली सध्या फायदा सगळ्यात जास्त होतो की तुम्ही जेवढाच फोकस एखाद्या म्हणजे जे टॅलेंटेड एक चार जण आपण धरली त्याच्यावर जेवढं आपण मेहनत घेऊ त्यांचा गेम तेवढा उंच होईल,
हं, हं. मिक्सअप केलेलं. हां, हां. होतोय. हं. बरोबर. हं. उंच होतोय. बरोबर आहे. म्हणजे तेवढे ते ग्रोथ करू शकतात लवकरात लवकर.
ग्रोथ करू शकतो. हो.
अच्छा. प्रत्येक सामना हा बेस्ट ऑफ थ्री असा असतो. तर याच्यामध्ये अजून काही नव्या गेमची भर पडली आहे का किंवा असं काही जाणवलंय?
नाही, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन जे आहे ते बऱ्याच असे नवीन नवीन गोष्टी करते.
हं.
म्हणजे एक तीन चार वर्षापूर्वी अकराच्या पाच गेम अशा होत्या.
अच्छा. हं, हं.
मग त्याच्यानंतर मध्ये पंधराच्या तीन गेम अशा पण असतात कधी कधी.
ओके. हं, हं, हं.
कसं असतं आहे की नॅशनल लेवलला ज्या टुर्नामेंट असतात त्या एंट्रीज असतात बाराशे पंधराशे प्लेयर येऊन खेळतात एकदम.
हं. ओके.
मग त्यावेळेला इनिशियल राऊंड्स पंधराच्या तीन घेतात, मग त्याच्यानंतर मेन ड्रॉ असतो त्याला मग एकवीसच्या असं करतात.
हं, हं. ओके. हां.
आणि काही ठिकाणी पी बी एल म्हणजे जे टीम चॅम्पियनशिप असतात त्याला टी व्हीच्या अनुषंगानं टायमिंग पण जास्त वेळ देतात की बाबा कमर्शियल ॲड असतात, मग त्याच्यामध्ये एक दोन मिनटं आपलं गेमच्यामध्ये टाईम असते ते चार मिनटं ठेवतात किंवा मग अकराच्या पाच गेम घेतात, जेणेकरून तो गेम इंटरेस्टिंग व्हावं, प्रेक्षकांना तो आवडेल असं ते करतात.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां. हं. अच्छा. हां. बरं. अच्छा.
आता परवा पण ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप आसामला झाली, त्याच्यामध्ये त्यांनी पंचेचाळीस पॉईंटच्या गेम घेतल्या, त्याच्यामध्ये सिंगल पंधरा पॉईंटची, डबल्स परत पंधरा पॉईंटची, मिक्स डबल पंधरा पॉईंटची, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ते हे करतात, जेणेकरून काय आहे की गेम इंटरेस्टिंग व्हावा.
हां. हां. अरे वाह! हं, हं. इंटरेस्टिंग व्हावा याच्यासाठी.
हां, याच्यासाठी
म्हणजे खेळणाऱ्यालाही आणि बघणाऱ्यालाही कंटाळवाणं वाटू नये.
बघणाऱ्याला वाटू नये, कारण याला काय होतं आपल्या याला की स्पेक्टेटर थोडे कमी असतात, बघणारे जरा कमी राहतात आपल्याकडं, तर त्यांचा इंटरेस्ट डेव्हलप व्हावा ह्यासाठी ते आपले संघटना ही वेगवेगळे असे उपक्रम राबवते.
बरोबर. हं, हं. हां, हां. अच्छा. अरे वाह! म्हणजे प्रत्येक वर्षी याच्यासाठी तुमच्या मीटिंग्ज वेगवेगळ्या होत असतील आणि त्याच्यातून ह्या गोष्टी ठरत असतील.
हां, ठरत असेल म्हणजे ते बी डब्ल्यू एफ हे करतं, मग ते आपल्या भारतात येतं, मग आपण आपल्या संघटनेपर्यंत येतं, ते अप्लाय करतो.
हं, हं. अच्छा. आणि मग तुम्ही ते अप्लाय करता सगळीकडे. अच्छा. कमीत कमी किती वेळाची ही मॅच असते आणि जास्तीत जास्त किती वेळापर्यंत आपण ही मॅच खेळू शकतो?
तीन गेमची एक मॅच संपायला मिनिमम आम्ही आता वेळ देतोय ते कधी कधी फर्स्ट इनिशियल राऊंड्स असतात त्या वीस मिनटं पंचवीस मिनटात संपतात.
हां. हं. अच्छा.
मग त्याच्यानंतर जसे जसे लेवल वाढत जाईल तशी मग ते तीस मिनटं, मग चाळीस मिनटं, मग आता मी तुम्हाला सांगितलं एक तास दहा मिनटं एवढी चालली ती तीन गेम झाले आणि एक्सटेन्शन झालं, ट्वेंटी ऑल झालं, असं ते डिफरंट वेगवेगळ्या हेनं लेवल जशी वाढेल तशी ते गेमचं टायमिंग वाढत जातं.
हां, हां. हं, हं. मगाशी बोललात एक तास दहा मिनिटं वीस मिनिटं ती चालेल. हां. हं. होऊ शकतं. म्हणजे खेळाची काठिण्य पातळी जशी वाढत जाईल तसं-तसं टायमिंग तुमचं वाढत जातं.
बरोबर, सेम दोन इक्वल क्वालिटीचे प्लेयर समोर आले की मग ते गेम वाढत जातो, कारण रॅली होतात, त्यानंतर ते पॉईंट्स इक्वल होत राहतात, मग त्या गोष्टी सगळ्या त्या ह्याच्यामुळं मग ते वाढत जातं,
हां, हां, हां. वाढत जातो. हं. हां, हां, हां. बरोबर. म्हणजे त्या खेळामध्ये आणि इंटरेस्ट जास्त येत जातो. तसेच प्रतिस्पर्धी एकमेकांच्या समोर असतील तर.
जास्त येत जातो. हां, बरोबर.
बरोबर.
खेळासाठी जे साहित्य लागतं, मगाशी तुम्ही बोललात की रॅकेट असतं, शटल असतं, तर ह्या सगळ्या साहित्याची निवड साधारण कशी करावी खेळाडूंनी?
कसं असतं त्या रॅकेट्समध्ये पण तीन चार वेगळे प्रकार आहेत.
प्रकार आहेत.
एक इव्हन बॅलन्सची रॅकेट असते, एक हेड हेवी रॅकेट असते आणि एक लाईट रॅकेट असते.
हां. हं. अच्छा.
तर त्या खेळाडूच्या म्हणजे त्याला जर जोरात स्मॅश मारायचं तर त्याला ती हेड हेवी रॅकेट घ्यायला लागते.
अच्छा.
त्याला जर स्मॅश नाही आहे, त्याला रॅली करायला आवडतं, तर त्याला त्यासाठी मग ती लाईट रॅकेट घ्यायला लागते.
हं, हं, हं.
डबलसाठी लाईट वेट रॅकेट्स घ्यायला लागतात, इव्हन बॅलन्सच्या रॅकेट असतात.
हं, हं, हं. ओके.
या सगळ्या त्याच्या गेमवर अवलंबून असतात.
अवलंबून असतात.
पण त्याला स्वतःला समजायला पाहिजे की बाबा आपला गेम कसा आहे.
हां, हां, हां.
आणि काही प्लेयर्स असे असतात ज्यांच्याकडं या तिन्ही चारही प्रकारच्या रॅकेट्स असतात.
हं. ओके.
काही मॅचमध्ये आपण चेंज करू शकतो.
हं, हं.
आपल्याला वाटतं आता आपण फास्ट खेळायचं, आपण एकदम स्मॅश मारून सगळं लवकर हे संपवायचं मॅच, तर ते ती रॅकेट चेंज घेतात आणि त्या रॅकेटने खेळतात.
हं, हं. अच्छा.
कधी कधी वाटते नाही रॅली करायची आपल्याला, तर त्यावेळेला ती चेंज करतात.
हं, हं.
म्हणजे असं ते प्रत्येक प्लेअर मला असं वाटतं की ते शक्यतो ते असतात त्यांच्याकडे त्या रॅकेट्स.
ओके. हं, हं, हं. चालू मॅचमध्ये तुम्ही रॅकेट बदलू शकता का?
हो, चालू रॅकेट हो हो बदलू शक
चालू शकता असं म्हणजे एकदा तुम्ही घेतली तीच रॅकेट वापरली पाहिजे असं काही बंधन नाहीये.
नाही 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 असं काही नाही. असं इव्हन ते रॅली चालू असते, म्हणजे शटल इकडे तिकडे गेलं तरी तुम्ही बदलू शकता रॅकेट.
हं. हां, हां. अच्छा. म्हणजे तिकडून आपल्याकडे शटल पास होईपर्यंत तुम्ही रॅकेट बदलू शकता.
हां, पाच होईपर्यंत. कधी कधी ते रॅकेटचे जे स्ट्रिंग असतात त्या तुटतात.
हां. हो, हो.
त्या तुटतात म्हटल्यावर तो रॅकेट त्या पळत पळत जातो आणि त्या वेळ मिळाला तर तो बदलतो.
बदलणार. अच्छा. हं, हं, हं. ते सगळं स्वतःचं स्वतःच करायचं असतं. रॅकेट बदलणं वगैरे हे सगळं.
हो हो ते सगळं स्वतःच.
म्हणजे तुम्हाला कोणी आणून देण्यासाठी किंवा वगैरे उभं कोणी नसतं तिथे.
कोच बीच कोणी येत नाही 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 तिथं ठेवलेलं असतं, त्या बेंचवर ठेवलेले असतात रॅकेट्स, त्या ॲड बोर्डवर ठेवलेले असतात.
अच्छा. हं, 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 हं. हां, हां. ते सगळं आपल्या आपण पटकन करायचं असतं.
ते आपण पटकन मिळाला वेळ तर करतात, नाही तर मिळत नाहीत म्हणजे.
हां. हं. हां. म्हणजे ह्याच्यासाठी तुमचा खेळामधला सराव खूप महत्त्वाचा आहे, की तुम्ही जितकं जास्त खेळाल तितकं तुम्हाला इम्प्रूव्हमेंट जाणवेल आणि आपण काय नेमकं करू शकतो हे समजू शकेल. त्याच्यासाठी जे तुम्ही सुरुवातीला जे बोललात की नववी झाल्यानंतर गॅप पडतो, अकरावी झाल्यानंतर गॅप पडतो, असा गॅप पडणं उपयोगाचं नाही आहे एकूणच सगळ्या खेळाडूंच्या दृष्टीने.
बरोबर. नाही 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 शक्यतो कंटिन्यू राहिलं तरच त्याच्यात आपल्याला हे आहे.
कळू शकतं आपल्याला आणि तुम्हाला पण कळायला सोपं पडतं की हा विद्यार्थी नेमका कुठपर्यंत ग्रोथ करू शकतो आणि काय करू शकेल मॅचेसमध्ये.
बरोबर.
जेव्हा इतर देशातल्या स्पर्धकांच्या बरोबर मॅचेस होत असतात तेव्हा त्या मॅचेस खेळताना मुख्य अडचणी कुठल्या येतात असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिकल फिटनेस हा एक महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
आपलं थोडं इंडियन जे बॉडी स्ट्रक्चर आणि साय हे आहे जे सगळं, ते थोडंसं आपल्याला ज्या बाकीच्या बाहेरच्या प्लेयर्सपेक्षा जास्त मेहनत घ्यायला लागते.
हां, हां. हां.
त्यासाठी सगळे जे आहेत साऊथ एशियन प्लेयर्स सगळे, ते सगळे शिडशिडीत बारीक, हाईट कमी असलेले प्लेयर्स आहेत.
हं, हं. हं. हां.
ते आपल्याकडे थोडं बॉडी स्ट्रक्चर थोडं जास्त आहे, जाड आहे आपण थोडंसं, आपली बॉडी थोडीशी स्टेबल जास्त आहे, त्यामुळं आपल्याला व्यायाम खूप जास्त करायला लागतो आणि त्यामध्ये आपण थोडं मागं पडतो.
हं. हं. अच्छा, हां.
बाकी स्किल लेवल आपली खूप चांगली आहे.
हं, हं, हं.
त्यांच्याशी कॉम्पीट करताना ही एकच गोष्ट अशी आहे की ज्याच्यात आपण थोडं मागं आहे ते नॅचरल आहे.
हं. हं. मगाशी जसं तुम्ही बोललात की इंडियातल्या इंडियामध्ये जसा भाषेचा काही वेळेला प्रॉब्लेम येतो, तसा मग त्या ठिकाणी खेळत असताना प्रतिस्पर्ध्याबरोबर व्यायाम किंवा मेहनत जास्त घ्यावी लागते. मग त्याच्यासाठी तुम्ही त्या खेळाडूंना काही वेगळं मार्गदर्शन करता?
तिथं एकदम त्या इलेवन्थ आवरला एवढं काही करू शकत नाही.
अच्छा. काही करू शकत नाही आपण.
हां,
हां, कारण इंजुर्ड पण होण्याची शक्यता असते खेळाडू.
काही शक्यता आहे, बरोबर आहे की.
बरोबर.
त्यामुळे जास्त त्यावेळेला कसं आहे की त्यांना थोडं स्टे स्टेबल राहिलेलं आणि आहे ते कंटिन्यू ठेवलेलं बरं पडतं.
<chuckles> थोडं स्टेबल राहिलेलं चांगलं. अगदी बरोबर. जेव्हा वेगवेगळ्या देशातून आपण खेळत असतो, वेगवेगळ्या देशातल्या खेळाडूंच्या बरोबर आपल्या मॅचेस होत असतात, त्यावेळेला मग कुठली महत्त्वाची खबरदारी अशी तुम्हाला घ्यावी लागते ॲज अ कोच असेल, प्रशिक्षक असेल किंवा रेफरी असेल?
कसं असतं की बाहेर गेलं की त्यांचं खाणंपिणं खूप वेगळं पडते, आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही.
हं, हं. बरोबर.
मग ह्या गोष्टी बघायला लागतात की बाबा त्यांचं खाणंपिणं व्यवस्थित आहे ना, त्यांना मिळते ना काही खायला, कारण काय ते तो एक महत्त्वाचा भाग आहे.
हां, हां. हं. बरोबर.
डाएट is important part आहे खूप.
बरोबर.
आणि जर ते व्यवस्थित काही त्यांनी खाल्लंच नाही, काही केलं नाही, तर ते एक हे आहे.
हं.
त्यामुळं तिथं गेलं की त्यांना ते व्यवस्थित डाएट हे मिळायला लागते.
हां, हां, हां.
हा वेगळा भाग झाला की म्हणजे ऑन कोर्ट तर काय बाकीच्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या बघता येतात, पण ह्या बाहेर आहे परत.
हो, हो, हो. कोर्टच्या बाहेरच्या ह्या गोष्टी आहेत सगळ्या.
हां, पण काय आजारी पडू नयेत शक्यतो, त्यांना काय म्हणजे पाणी काय बदल झाला, या सगळ्या गोष्टी आहेत त्या बघायला लागतात.
हं. बघायला लागतं. मग त्यावेळेला तुम्ही अन्न किंवा औषधं हे सगळं तुमच्या स्वतःबरोबर रेफरी म्हणून वगैरे कॅरी करता तुम्ही त्यावेळेला?
नाही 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 ते नाही करत कॅरी, शक्यतो तिथं होतात.
असं काही नाही. शक्यतो तिथे सगळ्या गोष्टी होतात असंच बघतो आपण.
बरोबर.
बरोबर. रसिक श्रोते हो, आपल्या घरगुती मैदानावरती जी काही आपल्यासमोर आव्हानं येत असतात ती तर आपण लीलया पेलतच असतो, पण बाहेरच्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा कशा पद्धतीनं आव्हानांचा सामना करावा लागतो, सुजाण नागरिक म्हणून किती जागरूक राहावं लागतं, हे सगळं आपल्याला समजतं या खेळामधून. जितकी तुम्ही खेळासाठी मेहनत जास्त घ्याल तितकीच आपल्या खेळातील प्रगती जास्त दिसते. खेळामधले नवनवीन बदल समजायला लागतात. काठिण्य पातळी जसजशी वाढत जाईल तसतसं खेळामध्ये आणखीनच रंगत येते. यावरून आपल्या समोरचा प्रतिस्पर्धी किती तयारीचा आहे बरं हे देखील समजतं आणि आपण कुठे कमी पडतोय याचीही आपल्याला जाणीव होते. या सगळ्या बारीक सारीक गोष्टींची चर्चा आत्ताच आपण ऐकलीत पारिजात नातू सरांकडून. बॅडमिंटन खेळाचे ते एक माजी राष्ट्रीय खेळाडू आहेत, त्याचबरोबर ते प्रमुख पंच सुद्धा आहेत. त्यांच्याशी प्रेरणा साठे यांनी बातचीत केली होती. आज त्यांच्या मुलाखतीचा आपण पाचवा भाग ऐकला. रसिक श्रोते हो, अजूनही काही गोष्टी आपल्याला या खेळाविषयीच्या जाणून घ्यायच्या आहेत, पण त्या पुढच्या भागामध्ये, कारण आजच्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली, तेव्हा या कार्यक्रमामध्ये आज आपण थांबणार आहोत. पुन्हा भेटणारच आहोत नातू सरांसोबत या कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत क्रीडांगण या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता या कार्यक्रमामधून रजा द्या. नमस्कार.